नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत की राज्याच्या मृद व जलसंधारण विभागाच्या आस्थापनेवर जवळजवळ तीन हजार प्लस जागा येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठी एक नोकरीची संधी यामध्ये निर्माण होणार आहे. तर कालच राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री श्री संजय राठोड साहेब यांनी सांगितलेले आणि घोषणा केली आहे की सहाशे साठ पदाची सध्या जी भरती चालू आहे, तर त्या भरतीमध्ये ही भरती होऊनही आणखी ज्या रिक्त टोटल मंजूर पदापैकी ज्या रिक्त पदं आहेत, जवळजवळ तीन हजार पदं आणखी रिक्त आहेत. तर या तीन हजार पदाचीही भरती तुम्हाला लवकरच आलेली दिसेल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ती भरती कधी येणार आहे, त्याची पात्रता काय असणार आहे आणि कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे, जाहिरात कधी पडणार आहे, त्याची फीस काय आहे आणि अभ्यासक्रम काय आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून रोज येणारे अपडेट तुम्हाला सर्वात मोठ्या ऑथेंटिक चॅनलचे अपडेट तुम्हाला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की जे यवतमाळ जिल्ह्याचे ते यात पालकमंत्री होणार आहेत, तर विविध विभागाचे ज्या रिक्त पदे प्राधान्य क्रमाने भरणार अशी काल त्यांनी या अधिकाऱ्यांचा जो आढावा घेतला आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामध्ये जिल्ह्यात महसूल आणि इतर पण विभागाचे जेवढ्या काही रिक्त जागा आहेत त्यांनी काल भरणार आहेत अशी घोषणा केलेली आहे. त्याच्या आज सविस्तर राज्याच्या विविध वृत्तपत्रामध्ये पण बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तीच आपण एक संदर्भ लोकमत बातमीचा बघतोय. कालच दुपारी त्यांनी घोषणा केलेली आहे की सहाशे साठ पदाची जी भरती चालू आहे ही तर भरती पूर्ण होणारच आहे, पण आणखी जे रिक्त पदे राज्याच्या पूर्ण मृद व जलसंधारण विभागाच्या आस्थापनेवर सध्या तीन हजार एकावन्नच्या आसपास पदे जे रिक्त आहेत ते पदं लवकरच भरण्याचे आदेश माननीय मृद व जलसंधारण मंत्री श्री राठोड साहेब यांनी दिलेले आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र जलसंधारण विभागामध्ये जाण्यास इच्छुक आहेत किंवा तयारी करताय त्यांनी तयारी जोमाने चालू ठेवा, लवकरच याची भरती प्रक्रिया चालू झालेली दिसेल. आता आपण यामध्ये बघूया की जाहिरात कधी येणार आहे आणि याचा अभ्यासक्रम काय असणार आहे. तर या विभागाच्या अभ्यासक्रमाचा विचार करता मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी या पाच घटकावर एक्झाम असणार आहे. टी सी एस किंवा I B P S कंपनी या परीक्षेची एक्झाम घेणार आहे. तुमच्या माहितीस्तव संदर्भानुसार माहिती असू द्या. आणि त्यानंतर ही जाहिरात कधी येणार आहे? तर ही जाहिरात जी आहे दहा जानेवारीनंतर कोणत्याही क्षणी तुम्हाला प्रसिद्ध झालेली दिसेल. कदाचित त्या अगोदर पण येऊ शकते. सध्या आकृतीबंध पूर्ण नव्याने तयार करून झालेला आहे. त्यामुळे याची भरतीची जे तयारी करताय, जे विद्यार्थी मित्र वेटिंगमधून एक दोन मार्कांनी बाहेर आलेत त्यांच्यासाठी खूप मोठी पर्वणी असणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी या परीक्षेची तयारी करावी. आता आपण बघूया की याचा फीस किती असणार आहे. हे नऊशे ओ बी सी वगैरे कॅटेगरी जे आहेत ते त्यांना नऊशे आणि ओपनला एक हजार फीस परीक्षा फीस असणार आहे. आणि याची मार्चच्या अगोदर एक्झाम होणार आहे आणि एक महिन्याच्या आत निकाल लागून जॉईनिंग पण एप्रिलच्या अगोदर मिळणार आहेत. इतकी ऑथेंटिक माहिती राज्यामध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या अभ्यास हा कंटिन्यू ठेवावा आणि अधिक माहितीसाठी Krushna Patil या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.